नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेत राहा. चला, आज आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यामधले पारनेर तालुका मळगंगा मंदिरामध्ये. या ठिकाणी दोन मंदिरं आहे, ते म्हणजे शिरूर तालुक्यामधले मळगंगा मंदिर आणि पारनेर तालुक्यामधले मळगंगा मंदिर. दोन्हीही मंदिर एकाच देवीचे आहे. इथे नवरात्रामध्ये यात्रा भरते आणि ही कुकडी नदी, कुकडी नदी ह्या नावाने ही नदी ओळखल्या जाते. रांजणखळी आशिया खंडातील सर्वात मोठी कुंड. याला इंग्लिशमध्ये पॉट हेल्स असेही म्हटले जाते व बेसॉल्ट खडकापासून तयार झाले. आशिया खंडातील सर्वात मोठे नॅशनल पॉट हेल्स म्हणून गिनीज बँक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे. ह्या जागेचे एक धार्मिक कथाही आहे. पूर्वी धूम राजाचा राक्षस देवदेवतांना व माणसांना त्रास देत होता. सर्व देवांनी वैतागून महादेवांना प्रार्थना केली, तेव्हा महादेव अंतर्दृष्टिकोनाने पाहता पाहता धूम राक्षसाचे वध माणसांच्या हाताहून होऊ नये असेही त्याला वरदान होते. महादेवांनी पार्वती मातेला धूम राक्षसाचे वध करायला सांगितले. पार्वती मातेने काही कारणानुसार नकार दिला. दिला असताना महादेवांनी त्यांच्या जटेतील गंगाला आव्हान केलं व मळगंगा माते प्रगट झाली व देवीने आपल्या सात बहिणी म्हणजेच कुंडमावलाई घेऊन धूम राक्षसाला वध केलं व देवी विश्रांतीसाठी तिथेच थांबली. देवीला तिथला परिसर खूप आवडला. नंतर देवीने एका भक्ताला स्वप्नामध्ये जाऊन देवी देवी असल्याचे सांगितले व आपल्या एक छोटंसं मंदिर बांधा असेही त्या भक्ताला सांगितले. अशी होती ह्या जागेची माहिती. इथे पर्यटन खूप लांबून लांबून बघण्यासाठी येत असतात आणि छोटे छोटे धबधबे तुम्ही बघू शकता. बघा किती छान छोटे छोटे धबधबे आहे इथं. आणि इथं ही नदी, कुकडी नदी, आत्ता सध्या हे एवढं पाणी आहे. ही नदी बघू शकता किती छान आहे वा. चला आता आम्ही थोडे फोटो काढतोय. आवडलं तर लाईक करा.